हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ वगैरे नाही आहे, कारण समर वेकेशन्स चालू होते, गावी गेलेले होते आणि गावाकडे एवढं नेटवर्क वगैरे नसल्यामुळे नाही शेअर करू शकले. तर बऱ्याच मैत्रिणींचे असे प्रश्न आले होते मला की मागचे माझे काही व्हिडिओज होते स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार, त्याबद्दलचे पारायण आणि त्याबद्दलची सगळी माहिती मी दिलेली आहे. त्याचे व्हिडिओज तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तर त्याबद्दलचे काही रिलेटेड व्हिडिओची माहिती बऱ्याच जणी मला विचारत होत्या की ताई आम्ही उपवास सुरू केलेले आहेत पण खूप साऱ्या अडचणी येत आहेत, त्यानंतर काही गोष्टी आहेत ज्याची उत्तरं नाही मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, मला एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही जेव्हा स्वामी सेवेला सुरुवात करता त्यावेळेस खरंच आपल्याला असं वाटतं की स्वामी सेवेला सुरुवात केली आणि इतक्या सगळ्या अडचणी काय येत आहेत, खूप सारे प्रॉब्लेम होतात. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तुम्ही उपवास पकडताय पण कधीकधी असं होतं ना की तो उपवास सोडावाच लागतो किंवा उपवास चालू असताना दुसऱ्याचा घरचं जेवण जेवायचं नसतं किंवा जर जेवावंच लागलं तरी गायत्री मंत्र म्हणावा. त्या काळात आपण आपल्याच घरात ती सेवा करायची असते, पण इतके प्रॉब्लेम येतात ना की ती सेवा कधीकधी अध्याय वाचता वाचता आपल्याला उठायचं नसतं, पण काय होतं काहीतरी अडचण येते, काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला उठावंच लागतं. तर अशा अजून खूप काही गोष्टी आहेत की प्रत्येक वेळेस सुतकच पडतं किंवा इतर काही अडचणी येतात, खूप मोठी मोठी संकटं येतात, आजारपण येतात, त्यानंतर पैशा रिलेटेड काहीतरी प्रॉब्लेम येतात. पण मैत्रिणींनो, मी तुम्हाला खरंच एक गोष्ट सांगू का, आपल्याला जेव्हा ह्या अडचणी येतात किंवा संकटं येतात किंवा त्याच वेळेस ते संकटं कशी येतात ह्या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला हवं असेल तर मला असं वाटतं की कोणत्याही गोष्टीसाठी आपण कणखर किंवा ताकदवान बनण्यासाठी त्याआधी आपल्याला भरपूर सारी संकटं झेलावी लागतात आणि तेच असेल असं मला वाटतं आहे. कारण तुम्ही पाचवीत जाण्यासाठी तुम्हाला चौथीची परीक्षा देऊनच तुम्ही पाचवीत जाताय. तुम्हाला जर बारावी व्हायचं असेल तर तुम्हाला दहावीच्या बोर्डातून पास होऊनच मग बारावीत जावं लागेल. तर त्याच पद्धतीचं असेल की देवालाही तुमच्याकडनं परीक्षा घ्यायची असेल, तुम्ही कोणत्या परिस्थितीत कसे वागताय, कोणत्या परिस्थितीतून कसे जाताय, कोणत्या परिस्थितीचा सामना कसा करताय, या सगळ्या गोष्टींची स्वामी परीक्षा घेत असतील असं या गोष्टीचा विचार करायचा आणि कोणत्याही गोष्टीची आढी मनात न ठेवता काही गोष्टी करायच्या की हे माझ्याकडनं चुकलं तर मला स्वामी काही शिक्षा देतील का, हे चुकीच्या पद्धतीने झालं तर स्वामी मला काही शिक्षा देतील का.
मैत्रिणींनो, स्वामी हे आपल्या आई आहेत किंवा आईप्रमाणे आहेत आणि मुलाने कितीही मोठी चूक केली तरी त्याची आई त्याच्यावरती एक दिवस रागवेल, दोन दिवस रागवेल, पण तिसऱ्या दिवशी ती आई त्या मुलाला जवळ घेतेच, त्याच्या सगळ्या चुका माफ करते. पण स्वामींचं मन इतकं मोठं आहे ना मैत्रिणींनो, तुम्ही 11 गुरुवारचे उपवास करताय, स्वामींनी स्पष्ट असं सांगितलं आहे की तुम्ही उपाशी राहून केलेली सेवा ही स्वामींपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही उपवास करताय, तुम्ही निर्जळी उपवास अजिबात करू नका, कारण तुम्ही अन्नाचा कण घेत नाही तर आपले देव पण आपल्या अन्नाचा कण ग्रहण करत नाही आहेत. त्यामुळे तुम्ही उपवास करत असाल, उपवास न करतासुद्धा गुरुवार केले तरीसुद्धा चालतात. जर उपवास करून गुरुवार करत असाल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता, फराळ करू शकता, तुम्ही कोणत्याही पद्धतीने उपवास करू शकताय. तर असं काहीच नाही स्वामी कशाने रुसतात किंवा ताई मी अध्याय वाचत होते आणि अध्याय वाचता वाचता मला उठायला लागलं, माझं बाळ उठलं, दरवाजा कोणीतरी वाजवला, फोन आला. शक्यतो फोन जर कामाचा असेल तर उचला, नाहीतर नाही उचलला तरी चालतो. पण अर्जंट कॉल आहे, कोणीतरी मोठे साहेब आहेत, ते वेळ काढून आपल्याला फोन करतायत, तर आपण बोलणं त्यावेळेस भाग आहे. बाळ उठलं आहे, पटकन उठून तुम्ही जाऊ शकता. पण तुम्ही जिथे थांबलेला आहात, जेव्हा थांबताय तेव्हा देवाची एकदा क्षमा मागा, देवा मला असा असा प्रॉब्लेम आलेला आहे, मला आत्ता उठवावं लागतं, इथून पुढची पूजा मी कंटिन्यू करेल. कमीत कमी एवढा शब्द सांगून उठा. स्वामी तुमच्या पाठीशी सदैव असतात, सदैव, आणि कोणत्याही गोष्टीवरती तुमच्यावरती रुसत नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणत्याही गोष्टीची शंका मनात न घेता तुम्ही सेवा चालू ठेवा. आणि अडचणी येतातच, तुम्ही नॉर्मल आयुष्य जगताय, तुम्हाला अडचणी आहेत म्हणून तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलेला आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, अडचणी त्या आधी पण होत्या, अडचणी यानंतर पण असतील, पण अडचणी पार करून गेल्यानंतर तुम्ही ज्या शिखरावर पोचणार आहात त्या शिखराचा, त्या टोकाचा, त्या यशाचा आणि त्या यशस्वी झाल्याचा विचार करा. तुम्हाला जर तिथपर्यंत पोहोचायचं असेल तर हे सगळे टप्पे आहेत याचा विचार करा. स्वामींनी तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी एक पाऊल मागे घेतलेलं आहे, म्हणजे जसं की आपण म्हणतो की सिंहाला जर पुढे झेप घ्यायची असेल किंवा धडप घालायची असेल कशावरती, तर तो आधी चार पावलं मागे येतो आणि मग उंच उडी मारतो. त्याच पद्धतीने तुम्हाला जर कोणत्याही गोष्टी पूर्ण करण्यामध्ये जर काही अडचणी येत आहेत, तुम्ही दोन पावलं मागे येत आहेत, तर असं समजा की स्वामींनी चार पावलं पुढे तुमच्यासाठी काहीतरी खूप चांगली गोष्ट ठेवलेली आहे, म्हणून तुम्ही ते दोन पावलं मागे आलेले आहात, असा विचार करा. बऱ्याच जणींना तेच वाटतं की स्वामी सेवेत मी जेव्हा नवीन होते त्यावेळेस मी सुद्धा हाच विचार करायचे, पण आत्ता मी इतकी स्ट्रॉंगली बिलीव्ह करते ना स्वामींवरती की मी घरातून बाहेर आहे, कुठेही आहे, मी घरात आहे, कधी कधी नाही देवपूजा करायला जमली, कधी कधी फक्त दिवा लावला तरी पण असं वाटतं की एक दिवसासाठी माझे स्वामी नाहीत रुसणार माझ्यावरती, किंवा काहीही झालं, कितीही मोठ्या संकटात असले तर आपसूक श्री स्वामी समर्थ हे तोंडातनं निघतं.
त्यामुळे मैत्रिणींनो, स्वामींचं नेहमी म्हणणं असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत असा विचार करावा आणि आपल्या कोणत्याही गोष्टी नित्यनेमाने सुरू ठेवाव्यात. तर जसं जमेल तसं मी पारायण वगैरे सगळं करत असते. नाही जमलं तरी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामजाप माझा सदैव चालू असतो. तुम्हीसुद्धा हेच करा, पण स्वामींवरती विश्वास अटल ठेवा. स्वामी सदैव आणि नेहमी तुमच्या पाठीशी असतील आणि राहणार आहेत. अडचणी दिल्या आहेत तर त्यातून मार्गसुद्धा स्वामींनी लिहिलेले असतील असा विचार करा आणि आहे त्या परिस्थितीला सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि पुढचा व्हिडिओ नवीनच तुमच्यासोबत घेऊन येईल. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा करत राहा. स्वामी कधीच तुमच्याबरोबर काहीच वाईट होऊ देणार नाही. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.